राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते विविध विकास कामाचे उद्घाटन चंद्रपुरात करण्यात आले. माजी पंतप्रधान भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या व्यक्तिमत्वाप्रमाणे चंद्रपूरचे बोटनिकल गार्डन उभे राहील, असे प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. बोटनिकल गार्डन जगातील सर्वोत्तम वर्ल्ड क्लास उद्यान ठरेल आणि चंद्रपूरच्या वैभवात भर घालणारे ठरेल, असा विश्वास देखील मुख्यमंत्री शिंदे यांनी व्यक्त केला. विसापूर येथील बोटनिकल उद्यानाचे लोकार्पण तथा SNDT महाविद्यालयाचे ज्ञानसंकुल, चंद्रपूर महापालिकेची अमृत योजना व मलनिस्सारण प्रकल्पाच्या 1667 कोटी रुपयांच्या कामांचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, वनसांस्कृतिक कार्य, मत्स्य व्यवसाय मंत्री तथा पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते चारही विकास कामांचे डिजिटल लोकार्पण व भूमिपूजन पार पडले. या लोकार्पण कार्यक्रमाप्रसंगी ते उद्घाटक म्हणून बोलत होते.